नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. साकत तलावाचा सांडवा फोडल्याने शेतात पाणी शिरले, शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान, सांडवा फोडणाऱ्यावर कारवाईची मागणी. अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप. संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करा, शेतकऱ्यांची मागणी. संपादित जमिनीची बेकायदा विक्री, कारवाई नाही झाल्यास आत्मदहन, शेतकऱ्याचा इशारा. परंडा तालुका परिसरात मुसळधार पाऊस, नद्यांना पुन्हा पूर.
वारंवार पाठलाग करून कुठल्याच अधिकाऱ्याने याचा पाठपुरावा केला नाही आणि त्या अधिकाऱ्याला तात्काळ शिक्षा व्हावी किंवा त्याचा कार्यवाही व्हावी, त्याची चौकशी पण व्हावी आणि इथलं जे क्षेत्र आहे क्षेत्र पूर्ववत करून आम्हाला मिळावं. जर ह्या गोष्टीकडे शासनाने नाही लक्ष दिलं तर तुम्हाला 8 ते 10 दिवसाचा आम्ही वाट पाहतोय, अन्यथा आम्ही उपोषणाला बसू, आंदोलन करू आणि जर याच्यावर पण नाही बघलं तर आम्ही आत्महत्या पण करू.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील साकत धरणाचा सांडवा काही शेतकऱ्यांनी फोडल्याने रोहकल येथील दादा सुरवसे यांच्या शेतात पाणी शिरल्याने पिकांचं नुकसान झालं आहे. जलसंधारण विभागानं कारवाई करावी, अन्यथा आत्महत्या करणार असा इशारा दिला आहे. शेतकरी दादा सुरवसे यांनी जलसंधारण अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करून गेल्या 5 वर्षांपासून पाठपुरावा करीत आहे, मात्र दखल घेण्यात आली नाही. या प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. साकत धरणासाठी संपादित केलेली जमिनीचा मोबदला घेऊन काही शेतकऱ्यांनी बेकायदेशीर खरेदी विक्री केली आहे. तसेच धरणाचा सांडवा फोडल्यामुळे पाणी शेतात गेल्यानं शेतातील पिकांचं नुकसान झालं असल्याचं तक्रारीमध्ये म्हटलं आहे. शेतकऱ्याच्या तक्रारीची दखल नाही घेतल्यास आत्मदहन करणार असल्याचे शेतकरी सुरवसे यांनी पूज्यनगरी न्यूजशी बोलताना सांगितलंय.
पूज्यनगरी न्यूजच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. गेल्या 2 दिवसापासून परंडा तालुक्यातील आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे या पावसाच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे जमिनीचे अनेक ठिकाणी वाहून गेलेले आहेत, तर काही पिकाचं नुकसान झालेलं आहे. आता मी सध्या परंडा तालुक्यातील रोहकल शिवारामध्ये आहे आणि या रोहकल शिवारामध्ये लगत असलेल्या साकत धरणाचं पाणी काही शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेल्यामुळे त्यांची पिकं वाहून गेलेत आणि नुकसान झालेलं आहे. तर एक रोहकलचे शेतकरी आहेत. तुमचं नाव गाव सांगा.
दादा नवनाथ सुरवसे.
रोख साकत पाझर तलाव आहे.
इकडे बघा.
साकत पाझर तलाव आहे. तिथं सांडव्याची लेवल करून रान भरून विक्री म्हणजे विक्री केली पहिल्या शेतकऱ्यांनी. दुसऱ्या शेतकऱ्यांनी त्यात विहीर खोदली आणि विहिरीचं खरपाड भरून गाळ टाकून ते रान उचलून घेऊन त्याचं जे सांडव्यातलं पाणी आहे प्रॉपरली न जाता ते आमच्या शेतामध्ये आलेलं असून आम्ही वारंवार त्याचे निवेदनं दिलेत, तहसीलदारला दिलेत, आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेतली, जलसंधारण विभागाला दिलाय, जलसंधारणच्या महामुनीला फोन करू करू बेजार झालोय. शेवट महामुनी म्हणले तुला काय करायचं ते कर जा. महामुनीच्या खाली इथं धाराशिवला अर्ज दिला, नंतर परांड्यात पण अर्ज दिलेत. तिथं गायकवाड म्हणून आहे परांड्याला एक साहेब आणि दुसरे गोडके साहेब म्हणून, गोडके साहेबांनी समस्या येऊन पाहणी केली असता आमच्या पद्धतीने आम्ही करतो असे सांगितले, पण त्याचं कुठलंच काहीच केलेलं नाही अजून. तरी सगळं पाणी आमच्या रानात आलं, ऊसाचं नुकसान झाले. ह्याबद्दल शासनाने ह्याच्यात लक्ष घालून काहीतरी नियोजन लावून द्यावं. आमचं विनाकारण आम्हाला त्रास झालेला आहे आणि आम्हाला ते वारंवार सांगतायत तुम्ही असं करू नका ना आम्ही तसं करीन आणि तुम्हाला तसं करीन.
कोणी सांगितलं तुम्हाला?
ते धमकी देतात शेतवाले.
आता ज्यांनी जमीन घेतली का ती धमकी देतात.
घेऊ असंच करू म्हणते.
म्हणजे संपादित क्षेत्र
संपादित क्षेत्र असून आणि भरावाच्या पाठीमागे त्यांची 20 ते 25 फुटालाच विहीर आहे. मेन भराव असतो का त्या भरावाला, कारण त्या भरावाला तिथं विहीर खोदल्यामुळं त्या भरावाला धोका निर्माण झालेला आहे. कारण शासनाची परवानगी काय आहे, भरावापासून किती फुटापर्यंत काहीच करता येत नाही. काय असेल ना 100, 200, 250, 300 फुटापर्यंत, तिथं निव्वळ निव्वळ ते 20 ते 25 फुटामध्येच विहीर खोदलेली आहे.
बरं, किती लोकांनी अशी जमीन विकलेल्या त्या धरणामधले संपादित क्षेत्रातले?
आता आमच्या नजरेसमोर तर एवढीच आहे सध्या, बाकीचं काय माहिती नाही अजून.
संपादित क्षेत्रामधली जमीन विकली आणि त्या ठिकाणी मुरुम घातलाय म्हणता का?
हा, विहीर खोदून त्याचं खरीप भरलंय वावरात.
आणि त्याच्यामुळे तुमच्या वावरात पाणी गेलंय.
आणि आणि ते भराव जे असतो पाठीमागचा.
बरं, तुम्ही तक्रार कधी केली ती?
तक्रार आम्ही 3-4 वर्ष झालं तक्रार करतोय, पण आम्हाला कुठंच काहीच अजून कोणच असं कुठलं प्रकरण उचललं नाही कोणी. कलेक्टरला आम्ही भेटलो, कलेक्टर म्हणले तुमच्या परांडा तहसीलला भेटा. परांडा तहसीलला भेटलो, तहसीलदारला 2 निवेदनं दिल्यात, तर ते म्हणले आमच्या ग्रुपवर टाकून आम्ही पाहतो. आज सकाळी पण फोन केला तहसीलदारला, तर म्हणले आमच्या ग्रुपमध्ये टाकून आम्ही नियोजन करतो काहीतरी. आणि जलसंधारणला धाराशिवला अर्ज आहे, परांड्यात अर्ज दिलेले आहेत, तिथले साहेब लोक येऊन गेले, समस्या पाहणी केली, पण कुठलंच काय अजून त्याचं त्यांनी निकाली प्रकरण लावलेलं नाही.
तुमची मागणी काय आता?
मागणी आमची एवढीच आहे, संपादित क्षेत्र आहे सांडवा पूर्ववत जो होता तसाच झाला पाहिजे. आउटलेट आहे ते आउटलेटचं पाणी आमच्या वावरात आलेलं आहे.
आउटलेट.
ते दुरुस्त करावी एवढी तुमची मागणी.
आणि दुरुस्त करावी.
आणि सांडवा जसा होता तसा पूर्व.
आणि पूर्ववत जसं काम होतं पहिलं, शासनाच्या कागदपत्रे असेल ते काम आहे असं आम्हाला करून देण्यात यावं. आणि ज्यांनी ज्यांनी ह्या प्रकरणाचं काही केलंय त्यांना योग्य ते शिक्षा व्हावी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.